नमस्कार, मी मंगल सुंदरदास वैष्णव, महाराष्ट्र तेलंगणा सीमाची रहिवासी आहे. मी इथं इनामी जमीनसाठी आलेले आहे. माझी बालाजी देवस्थानची इनामी जमीन, जे परंपरा सातबाऱ्यावर वारस हक्काने नावं लावत आले आहेत. आज मी 5 वर्षांना फिरत आहे, भटकत आहे, तरी मला सातबाऱ्यावर वारस हक्क नाव लावून देत नाही. याचं कारण का का माझं नाव लावत नाही, हेच मी तहसीलदार साहेबांना आणि SDM साहेबांना, तलाठी साहेबांना विचारते की वारंवार तुम्ही मला का भटका लावायलात, का फिरायला लावायलात? माझी मागणी पुरी झाली नाही. हे 7 दिवसामध्ये माझं सातबाऱ्यावर नाव लागलं नाही आमच्या परिवारचं, तर मी ह्याच आझाद मैदानमध्ये 7व्या दिवशी अनुष्ठान उपोषण करणार आहे. आणि ते जिम्मेदार सरकार आणि जिल्हा अधिकारी साहेब, SDM साहेब आणि तहसीलदार साहेब राहतील, इतकी माझी विनंती आहे. आंदोलन केले सर आझाद मैदानमध्ये. मी 5 ऑगस्टला पण आझाद मैदानमध्ये बसले होते, तर मला महसूल अधिकारी साहेबांचं लेटर भेटलं की तुम्हाला वारस हक्कांना नाव लावून म्हणून सातबाऱ्यावर, पण आतापर्यंत काही कारवाई झाली नाही. मी मंत्रालयात पण सुद्धा गेले, एकनाथ शिंदेच्या PNला भेटले, देवेंद्र फडणवीसला समोर भेट झाली, विखे पाटील यांना मी मंत्रालयामध्ये पण भेट घेतली आणि त्याच्या घरी पण भेट घेतली, त्याचे पण लेटर तहसीलमध्ये आलेत, पण माझी कारवाई तहसीलमध्ये SDM madam आणि तहसीलदार मॅडम माझी कारवाई करत नाही, ऐकून घेत नाही. तेही मला म्हणतात की इनामी जमीन तुम्ही कोणाच्या आधारे विकलीत. माझं म्हणणं आहे की जे जमीन विकली गेली त्याची तुम्ही कारवाई करा ना. तुम्ही मला का विचारतात की का केली म्हणून? तुम्ही तेव्हा कारवाई करते तेव्हा तुम्ही 100 रुपयाच्या बॉन्ड कागदावर कोण कोणाचे सिग्नेचर आहे ते तुम्ही पाहते, तेव्हा तुम्हाला दूधचं दूध पाणीचं पाणी कळेल. तुम्ही मी एकटी महिला आहे म्हणून मला का परेशान करतात? आज मी तुम्हाला इतकंच विचारते SDM साहेबाला आणि तलाठी साहेबांना आणि तहसीलदार मॅडमला की जे जमीन बालाजी देवस्थानची आहे, 2021मध्ये मी तुम्हाला अर्ज दिलते की तुम्ही आम्हाला वारस हक्क लावून द्या, हिरासतनामा मंजूर करून द्या. तुम्ही आम्हाला सातबाऱ्यावर नाव लावून दिलं नाही, हिरासतनामा मंजूर करून दिलं नाही. मग 2021 मधून आज 2025मध्ये त्या जाग्यावर सिमेंट रोड झालेत, नाल्या झालेत, लाईट फिटिंग झाली, 2-2 मजली घरं झालेत, ते कोणाच्या परमिशननं झालेत? ते तर जागेवर अजूनही माझ्या सासूबाईचं नाव आहे सातबाऱ्यावर, मग हे परमिशन कोणा दिली? मला इतकंच म्हणणं आहे की नगरपालिकांची लोकांची बी कारवाई व्हायला पाहिजे की हे परमिशन त्यांनी कोणा दिली की 2-2 मजली घरं बांधायची, सिमेंट रोड बांधायची, नाल्या बांधायची. मग आम्ही 4 वर्ष, आम्ही 4 पिढीपासून पूजा करतो बालाजी मंदिरची, आमचं वारंवार सातबाऱ्यावर नाव आतापर्यंत आलं, मग 2021पासून आमचं वारंवार नाव का येत नाही, का वारस लागत नाही आमचं? मग तुम्ही 100 रुपयाच्या बॉन्ड कागदावर कोणत्या आधारे तुम्ही परमिशन देतात 2 मजली घरं बांधायची? कोणाच्या आधारावर तुम्ही सिमेंट रोड बांधायची परमिशन देतात? ही सगळी कारवाई सरकारने यायला विचारावं नगरपालिकेच्या लोकांनी आणि SDM मॅडमनी आणि तहसीलदार साहेबांना की हे कोणाच्या आधारे करत आहे, कोण यायचे खिसे भरत आहेत, कोणाची हे रिश्वत खात आहेत. बिना रिश्वतचं तर कोणी कोणतंही काम करू शकत नाही. आज जे 600 करोडची जमीन आहे ते 20,000 25,000 रुपयाचे बॉन्ड कागदावर विक्री केलेली आहे. तर कोणाच्या आधारे केली, कसं केली, तिच्यावर परमिशन कोण दिलं, हे नगरपालिकेमध्ये कारवाई व्हायला पाहिजे.
आज जो तुम्ही बॅनर बनवलात त्याच्यावर जे मुख्यमंत्री हे प्रधानमंत्री वगैरे यांचे फोटो लावलेत, ते तुम्ही कसे काय लावलेत, कोणाला विचारून लावले?
मी आता 13 फेब्रुवारीला मी सत्संग भवन दिल्लीला गेलते. तिथं मी पहिले गेले आपले पार्लमेंट पोलीस स्टेशनला. पहिले मी तिथं गेले, आपले देवेंद्र फडणवीसचं जिथं बंगला आहे तिथं गेले. तिथले मला पोलिसांनी काय म्हणलं, तुम्ही तिलक मार्ग पोलीस स्टेशनला जा. तिथं मी गेले तर त्याही मला काय म्हणले, ताई तुम्ही इथं उगाच आलात, तुम्ही पार्ले पोलीस स्टेशनला जा, ते जंतर मंतर आझाद मैदानच्या बाजूला आहे. मी पार्लमेंट पोलीस स्टेशनला गेले, त्यांनी माझा अर्ज पाहिले, मला म्हणले ताई तुम्ही इतक्या लांब कसं काय आलात? मी म्हणले सर मी सगळ्यांचे पाय पडून पडून फिरून फिरून दमून गेले, म्हणून मला आखरी भेट पाहिजे मला आता प्रधानमंत्रीची, अमित शहाची आणि रक्षामंत्री राजनाथ सिंहची. तर ते म्हणले तुम्ही मला अर्ज द्या, मी ते अर्ज तुम्हाला तिथपर्यंत पोहोचून तुम्हाला पावती परत आणून देईन. आम्ही ठीक म्हणलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 13 फेब्रुवारीला मी माझ्या दादाला घेऊन सत्संग भवनला गेले. आता तिथं आधी आम्ही गेलो तर गृहमंत्रीच्या कोठीवर. आता तिथं पोलीस काय म्हणले की मॅडम तुम्हाला मध्ये जाता येणार नाही, ह्या कोठीवर कोणी जाऊ शकत नाही आणि एवढं बंदोबस्त आहे. तिथून आम्ही गेलो मग राजनाथ सिंगच्या कोठीवर. आता तिथं ते काय म्हणले की सर बाहेर गावी गेला, तिथं सर नाही. मग त्याला आम्ही पत्ता विचारलं की आम्हाला आता भेटायचं तर कुठं जायचं? तर ते काय म्हणलं, तुम्ही डायरेक्ट राष्ट्रीय भवनला जा, एक साईडला ब्लॅक साऊथ ब्लॅक आहे राजनाथ सिंगचं कोठी, एक त्याच्यासमोर अमित शहाची कोठी आहे आणि त्या बाजूला PMची कोठी आहे, तुम्ही तिथं जाऊन त्याला भेटा. तिथं जाऊन मी अर्ज दिले आणि त्याला मी एक पत्र पण दिले की मला त्याच्याशी भेट पाहिजे म्हणून. आता त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही फोन नंबर द्या, तेव्हा सरांना टाईम भेटून ते म्हणते की आम्हाला यायला भेटायचं आहे, तेव्हा आम्ही तुम्हाला फोन करू, तेव्हा तुम्ही येऊन आम्हाला भेटा. पण त्याचं म्हणणं इतकंच आलं की तुम्ही महाराष्ट्राच्या सरकारला का जात नाही? आपले एकनाथ शिंदे आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत.
हे फोटो लावायला तुम्हाला कोणी सांगितलं?
मी मनानं लावलं, कारण आज त्यांनी जे 10 वर्षापासून आज 5 वर्षापासून राशन फ्री देत आहात, हे राशन इतकं माझे महत्त्वपूर्ण अन्नपूर्ण झाली आहे की PMनं जे राशन फ्री दिलं, माझा परिवार एक वर्ष त्या फ्री राशनवर चाललं. मला एक वर्षमध्ये हे रड्डी लोकांनी शेताच्या बाहेर हाकललं, मला एक गुंठा जमीनसुद्धा नव्हती करून खायला. तर हे अनाजवर मी जगले, माझा परिवार एक वरी जगला PM मोदीच्या फ्री राशनवर.